वैभव नाही यांनी आपण एक पत्रकार परिषद घेऊन अत्यंत आक्षेपार्ह असं विधान केलेलं आहे त्यांचं म्हणणं आहे की एबीसी अशा कॅटेगरी कडून पैसे वाटण्यात आले पैसे कोणी वाटले त्याच्याबद्दल मला स्वतः काही माहिती नाही परंतु मी एक निश्चितपणे सांगू इच्छू शकतो की त्याच्यानंतर ते बोललेले वाक्य आहे ते अत्यंत आक्षेपार्ह आहे त्याने म्हटलंय की आमदार पन्नास खोके घेऊन लाचार होऊ शकतात कोकणी जनता लाचार नाही तर मला त्यांना सांगायचं आहे की आपण मी स्वतः साईबाबांचा शिर्डीला या समक्ष तुम्हाला की मी पन्नास खोके सुद्धा कोणाकडून घेतले कोकणी मनुष्य कधीही लाचार नाही ही वस्तुस्थिती आहे पण ती लाचारी तुमच्याकडे वर्षाच्या बाहेर एक एक दिवस उभं करायचो आणि तो अपमान सहन करायचा अशी तुमची अपेक्षा आहे का आणि दोन दोन -ती तीन तीन महिने मी म्हणून आला ते सुद्धा मी केलेल्या बंडाच्या ह्याच्यावर निघून आला पुढच्या वेळेला मला बघायला लागेल की कशा रीतीने तुम्ही निघून येता अतिशय चांगले असे संबंध तुमच्याशी होते ते पण ही वस्तुस्थिती आहे कोणाल बद्दल लाचार लाचार कोकणी मनुष्य कधीच न आणि तुमच्याकडून ही अपेक्षा कधीच नाही आहे ना। मी तरी पण उद्धव साहेबांवर टीका केलेली नाही एका आदरा आदरापोटी कस वालो का आमदारांना आणि नंतर त्यांची बदनामी करता आणि आदित्य ठाकरे बदनामी करतात शेवट ठाकरे आदरा आदरापोटी मी काय बोललेलं नाही असंच बोलत राहिले तर सगळं कडा असतो आणि तो कोकणी माणसाला आणि त्याच्यामुळे कोकणी माणसाचा स्वाभिमानाला तुम्ही ललकारू नका आणि वैभवजी तुमच्याकडे ते नैतिक बळ आहे असं मी स्वतः समजत नाही तुम्ही नव्हते लढाई सुरू केली लढाई मी सुरू केली आणि लढाई सुरू केली त्याला माझ्या आप आमदारकीचा राजीनामा दिला अशा तऱ्हेने बदनाम करायची पुन्हा करू नका कारण माणसाने स्वतःच आणि कोकणाच नेहमीच मोठेपणा दिलेला आहे नेहमीच एका विशिष्ट पातळीवर मी राजकारण केलंय कधी कोणाबद्दल मी वाईट बोलले नाही कोणत्या अधिकारामध्ये एखाद्या मागण्या असेल तर त्याच्याबद्दल करा त्या ठिकाणी इलेक्शन दाखल आहे तुमच्या इलेक्शन मध्ये तुम्ही काय करत असाल मला माहिती नाही परंतु माझ्या इलेक्शन मध्ये मा कधीही मी मतासाठी पैसे वाटलेले नाही किंवा आजच्या इलेक्शन मध्ये कोणालाही आपण विचार एकाही माणसाकडे माझे कार्यकर्ते केलेले नाही आहेत आणि त्याच्यामुळे आपल्याला मी पुन्हा एकदा सांगतो माझं चॅलेंज स्वीकारा आणि जर मी खरा असेल आणि मी एक रुपयाचा घेतला नसेल माझ्या आणि कोकणी माणसाच्या स्वाभिमानासाठी आणि आमच्या लोकांच्या कामासाठी जर हे दंड असेल आणि बाळासाहेबांच्या विचारासाठी हे खंड तर मग तुम्ही राजीनामा आणि तुमच्या मतदारसंघामध्ये मी येतो आणि नंतर बघूया मागच्या आमदार झाला तुमच्या कुठं जो उमेदवार होता त्याचा अर्ज साकारला गेला हे हो तुमच्यावर केलेली कृपा आहे आणि म्हणून एकदम चरून नाही आपल्याला काय बोलायचं आपण बोलावं दुसऱ्याचे नाव घेण्याची गरज नाही निश्चितपणे सांगतो वैभव नायकांना कारवाई करायची गरज नाही थोडी तरी नैतिकता पाहिजे ना यांना लाचारी करायची सवय असेल यांना वर्षाच्या बाहेर रस्त्यावर उभारायची सवय असेल मला नाही असं कुठले मुख्यमंत्री असले तरी मी कधीच वर्षाच्या बाहेर रस्त्यावर उभारायला आणि उद्धव साहेबांना तसं वागल मला तर असं वागत असतील

आणि तुम्हाला त्याची हे नाही ठीक आहे तुमचं पॅलेस पॉलिटिक्स असेल पक्षप्रमुख म्हणून तुम्ही काही करा परंतु तुम्ही पर दिली मी काय कुठल्या आमदारला विचारलं तर त्यांचं असंच असेल पण मला वाटतं राणे राणेसाहेब तर माझ्या विरोधी मुख्यमंत्री होते मी तर त्यांच्या विरोधातला आमदार होतो तरी पण मुख्यमंत्री असताना त्याने अत्यंत सन्मानाची वागणूक दिलेली आहे ही वस्तुस्थिती आहे आणि म्हणून होऊ शकतो परंतु संघर्ष हा वैचारिक संघर्ष असला पाहिजे आणि तो वैचारिक संघर्ष के मी केला तरी पण आज सुद्धा माझ्या राणे साहेबांशी संबंध चांगले एवढ्यासाठी आहे की मी माझे वैचारिक संघर्ष हे मी त्या ठेवतो म्हणून जर वैभव नायकांची काही अडचण तर आज सुद्धा ते आमच्यावर दिसले असते आणि म्हणून असं काही त्यांनी बोलू नये अशी मला त्यांना सांगायचं आहे काहीतरी म्हटलं की आमच्या सोबत असू शकले असते तर शिंदे गटाकडे येऊ येत होते का बघा तो माझा विषय नाही तो त्यांचा विषय आहे त्यांच्या काही व्यक्तिगत अडचणी होत्या नाहीतर त्यांना सुद्धा हे माहिती होत की शिंदे साहेब हे सर्वसामान्य काम कामं करणार आहे त्यांच्यावर ठामपणे उभे राहणार नेतृत्व आहे त्यांना संपवण्याचा प्रयत्न झाला शिवसेनेमध्ये हे सर्वांना माहिती होत परंतु सर्व लोक शांत का होते तरी उद्धव साहेबांच्या बद्दल आदर आहे म्हणून शांत होते आणि कोणी उद्धव साधारणला सांगितल्याशिवाय निघून गेलेले नाही त्यांच्याशी बोललेले आहे आणि हा जो अपमान झालेला आहे आमदारांचा त्याच्यामुळे आम्ही त्यांच्याबद्दल कधी अलंकार काढलेले नाही परंतु ही लाचारी आम्ही नाही सहन आणि ती लाचारी कशा रीतीने सहन करत वैभव जिना ती लाचारी सहन करत तिथे राहायचं असेल तो मार्ग त्यांना मोकळा आहे माझ्याबद्दल स्टेटमेंट काढायची गरज नाही मी त्यांना जाहीर आव्हान दिलाय की साहेबांना एवढं तुम्हाला माहिती आहे सकाळपासून रात्रीपर्यंत माझ्या मुद्द्यामध्ये दुसरं नाव आणि म्हणून तुम्हाला सांगतो कॅशली आणि काय ते आदित्य ठाकरेंचे एवढं हे आहे बोलायचं आमदार लोकांनी निवडून दिलेले आमदार असतात त्या आदित्य ठाकरेंच्या नावावर थोडेच निवडून आलेले आमदार प्रत्येकाचं कर्तृत्व असतं आणि ज्या ज्या पक्षातून त्याला तिकीट दिली त्या त्या पक्षातून ते निवडून येतात त्या पक्षाची स्वतःची मत असतात आणि ते आमदारांची कोणाबद्दल काय बोलतात त्यांच्या मर्यादा राखत कोणाचा स्वाभिमान मी नाही रुपयाच घेतलेलं नाही आणि आम्ही स्वाभिमानासाठी लढाई दिलेली आहे आणि स्वाभिमानाची लढाई आम्ही स्वाभिमानाने जिंकली हॅलो हॅलो तुम्हाला जर असं वाटत असेल तर तुम्ही त्याच्यामुळे जर कुठल्या इलेक्शन मध्ये असं जर आमच्या निदर्शनाला आले ना तर आम्ही त्याला असं वाटलं आणि याने कशावरून वाटलेलं नाहीये उभा लोक म्हणतात की वाट उभा वाटले म्हणून आम्ही कुठे उभाट्यावर आरोप केला नाही भाजपवर आम्ही आमचा सगळा प्रचार करतो प्रचार करून मोदी साहेबांची शेवटी निवडणूक आहे आणि प्रत्येक भारतीय मला आता याच्यावर बोलायचं नाहीये कारण तो मग आंतर भंग ठरेल कारण इलेक्शन मध्ये इलेक्शनच्या बद्दल बोलायचं नसतं हा विषय मर्यादित आहे आणि त्या मर्यादे वृत्त आपण बोलू आणि त्याच्यामुळे असं वाटलं की जे ते बोल हे अत्यंत चुकीचं आहे आणि असं काही मी सहन करणार नाही धन्यवाद